आज म्हटलं भाकरी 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 भाकरीपेक्षा डाएटमध्ये काय खाऊ शकतो, तर मी आज बनवते ज्वारीचा डोसा. बघू, ट्राय करू कसं होतो. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी पूर्ण आणि थोडं तेल टाकून घेते. बघू आता पहिला कसा येतो, कारण हे पण मला जाडच वाटतंय. बघू, एकदम क्रिस्पी क्रिस्पी असा ज्वारीचा पिठाचा डोसा. आम्ही फिश मार्केटला आलोय गंगेवर आणि म्हटलं फिश घेऊन टाकू आणि मग जाऊ. विहान चल, विहान बघितलं नव्हतं, तू बघितलं नव्हतं ना फिश मार्केट कधी? फिश मार्केट हे सगळं बघू शकता पूर्ण. चला आता आम्ही महाजन गार्डन मध्ये आलो आणि विहानला विमान घेतलं, कधीची इच्छा होती त्याची घ्यायची, तर चला बघू. हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज म्हटलं भाकरी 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 भाकरीपेक्षा डाएटमध्ये काय खाऊ शकतो, तर मी आज बनवते ज्वारीचा डोसा. बघू ट्राय करू कसा होतो. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी पूर्ण फुल, त्याच्यात 2 चमच तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि 1 चमच रवा टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकली. आता पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर चला, आणि आज मी विहानला ना याचे डोसे करून दिले होते, काय म्हणता तांदळाच्या पिठाचे. तर म्हटलं तवा आहेच, तर आता त्याचे डोसे करू याच्यावर. तर तेलकटच आहे म्हटलं, घासायला ठेवलं होतं, पण मी म्हटलं करू आज वेगळं थोडंसं काहीतरी डाएटसाठी. तर आज डाएट स्पेशल ज्वारीचा डोसा तुमच्यासाठी. चला, तर त्याच्यामध्ये तुम्ही काही पण ॲड करू शकता. मी कांदा आणि माझ्याकडे वरती गच्चीवर लसणाची पात होती, तर ती थोडी ॲड करते, म्हणजे छान फ्लेवर येईल त्याचा. तर इथे आहे लसणाची पात आणि ती ॲड करते. कोथिंबीर ॲड केली आणि तुम्ही गाजर पण ॲड करू शकता किसून. बटाटा तर नाही डाएटसाठी करायचं आहे ना, पण तुम्हाला डाएटसाठी नाही असंच खायचं आहे तर मग तुम्ही बटाटा ॲड करू शकता, पण मी डाएटसाठी करते. तर इथे आपली कांद्याची पात आता भरपूर येते हिवाळ्यामध्ये, तुम्ही असा यूज करू शकता. आणि इथे 2 कांदे घेतले. तर आता कांदे मस्त बारीक चिरायचे आहे.
तर याच्यामध्ये काढते कारण याच्यात पुरणार नाही. तर मसाले टाकून घेऊ आपण. हळद, थोडासा गरम मसाला, धना पावडर आणि लाल तिखट, थोडंसं जर तिखट पाहिजे असेल तर तुम्हाला. आणि इथे जिरे आणि आपल्याला मला ना थोडंसं लसणाची फ्लेवर म्हणून ही लसणाची चटणी आहे, चिली फ्लेक्स लसणाची, ती थोडीशी टाकायची कारण तिखट आहे. तर आणि मीठ चवीनुसार, लास्टला मेन इन्ग्रेडियंट मीठ. बघू शकता असं सगळं टाकलेलं आहे. आता एकदम पातळ करायचं आहे आपल्याला, भज्यासारखं नाही करायचं, एकदम पातळ, खूप पाणी लागेल त्याला, पाण्यासारखं करायचं आहे कारण आपल्याला मस्त जाळीदार डोसे काढायचे. तर इथे एकदम पाण्यासारखं करून घेतलेलं आहे, तरी पाणी मी सगळं टाकलं होतं. एकदम पातळ केलेलं आहे, एकदम मस्त पातळ बॅटर केलेलं आहे. तर आता मस्त आपण डोसे करून घेऊ. तर इथे लाईट लावली, तवा तापत ठेवलेला आहे, तुम्हाला दिसायला पाहिजे म्हणून मी ते काढून ठेवते सगळं. आणि आता चम्मच कुठे गेला काय?
पाणी दे ना.
बॉटल बघ तिथे तुझी.
चलो मैं तो और इसलिए आया हूँ.
तवा खूप तापलेला आहे, आता कमी केला आणि थोडं तेल टाकून घेते. बघू आता पहिला कसा येतो, कारण हे पण मला जाडच वाटतंय. बघू.
Oh, हिंदी में मार दी. Just gone. What the hell was that? भाई अंकल आए. अंकल सबसे नॉर्मल रहे हैं.
तर हे पण मला जाड वाटतं, थोडं अजून पाणी टाकावं असं.
ले रहा हूँ मैं सामान. Thank you sir. मतलब डॉल को 7 लाख. गंदा ही
पहिला फुटला, कारण ते खूप जाड झालं होतं. जर जाड झालं ना तर तो कच्चा राहून जातो, म्हणून मी अजून आता पाणी टाकते.
Any match? I don't think हमने कोई मैच करा है. अच्छा, जब वो ऑर्डर डिलीवर करने गया था तो उसने ये बोला था कि तुमने क्या साथ रखते हो, जैसे मर्सिडीज का बोला था. अरे 94 में 20 साल की होगी तो 93 लगभग 19 साल की है, तो झूठ बोल रही है. Occupation unemployed. I am technically unemployed I guess. ये तो सही है. एक सेकंड, और वैसे भी एक लड़की अपनी एज ज्यादा तो कभी नहीं बताएगी.
चव तर इतकं छान आहे. आता दुसरा काढून बघू.
हाँ, मतलब एक लड़की अपनी एज 30 साल क्यों बताएगी अगर वो 19 की है तो.
आता ते एकदम पातळ केलेलं आहे.
एक ही बार तो तुम्हारा फिनिश करना लगता है तो तू उसको कर, मैं इसको करूँगा पोछा लगा के. जूडिथ आई है. जूडिथ की डेट ऑफ बर्थ है 1949.
आता पातळ केला आहे, चांगला निघाला पाहिजे. आणि इथे पहिला चिला होऊन गेला तो डोशाच्या ऐवजी.
At the high school, juniors mostly Shakespeare. ये सही बोल रही है.
चव तर इतकी छान झालेली आहे.
यार इसका फेस. Oh, the kind, I hope you don't notice. Yes, I was an awfully sad romance.
Movie earlier tonight. लगता है सैयारा देखने वाली है। Saiyaara was a good movie, just saying. Hello dear, just picking up. आपके कपड़े इतने पुराने से क्यों हैं? ये मेरे यूजुअल कपड़े हैं। मेरा पति कहता है ग्रीन मुझे सूट करता है।
यूनिफॉर्म में हूँ, जस्ट लौटा एक जोर।
भाई 76 में पैदा हुई है तो कितने साल की हुई? 17 साल की। नहीं, रुक जा, थोड़ी और I like to move I own arms and legs. भाई जो तू बोलेगा, whatever you say. You beat them will pay for this. I think we were right.
शकता टेक्स्चर एकदम जाळीदार आलेला आहे आणि मस्त छान झालेला आहे. तर हा पण थोडासा तुटला, पण मग काही नाही. छानपैकी आता भाजून घेते दोन्ही साईडनी.
वो पता है उधर दरवाजे से अंदर नहीं आ पा रही है, क्योंकि इतनी बड़ी सी साइज में। Let's go. अब पता चलेगा उसको गलत क्यों करा है। तुम लोगों ने कुछ तो किया हुआ है।
आता छान डोसा झालेला आहे, बघू शकता. तर बाकीचे आता करून घेते आणि क्रिस्पी क्रिस्पी आहे एकदम छानपैकी, बघू शकता. तर बघू शकता एकदम क्रिस्पी क्रिस्पी झालेला आहे डोसा. वाव, मस्त आहे एकदम क्रिस्पी क्रिस्पी असा ज्वारीचा पिठाचा डोसा. डाएटमध्ये तुम्ही इन्क्लूड करू शकता. जर हे खाल्लं 2 2 3 3. तर इथे फायनली मस्त छान माझे डोसे होतात ते क्रिस्पी क्रिस्पी एकदम जाळीदार, बघू शकता. त्याच्यात जाळी दिसत असेल तुम्हाला अशी, एवढे जाळीदार डोसे होतात ते. पहिले 2-3 तुटले पण नंतर एकदम चांगले झाले. म्हणून प्रयत्न केले पाहिजे, प्रयत्नांशिवाय काहीच नाही. प्रयत्न केले तर एकदम छान रिझल्ट येतो. तर असा रिझल्ट आलेला आहे, मस्त झाले. आणि इथे हा पण मस्त शेकतोय छानपैकी. इथे चहा ठेवलेला आहे, मस्त खाना एकदम छान जाळी आलेली आहे. वा,
पॉलिटिक्स में इंटरेस्ट लेते तो उनको अजीत दादा ही बोलते थे। तो उन्होंने अपने व्हाट्सएप स्टेटस पे एक शब्द लिखा है एकदम स्पेशल, मतलब कि मुख्यमंत्री बनने का सपना जिसको वो लगातार जाहिर करते भी रहते थे आमतौर पे।
हे काय? तर आता आम्ही बाहेर चाललोय विहान त्यांना गार्डनला घेऊन, महाजन गार्डनला. मग चला जाऊ. दुपारी ना मस्त पराठे खाल्ले, छान मस्त TV वगैरे बघितली. मध्ये काही व्हिडिओ शूट केलाच नाही. मग चला मुलांना आज घेऊन जाऊ गार्डनला. कधीची इच्छा होती कियाराची, आणि विहानला तर क्लास नाहीये म्हणून आज घेतला वेळ. आणि बघू शकता मस्त छान वातावरण झालंय. आता वाजले 5:30 5:45. बघू शकता मस्त झालंय वातावरण. चला चल बसा, चला. थांब, चला. काय फिशमार्केट आहे, किती छोटे मासे ते माहिती हा बा. कोणता मासा आहे? छोटे जिलापी. चला.
चल विहान.
हे पण आहे काय, पण छोटे छोटे.
या साईडला आम्ही फिश मार्केटला आलोय गंगेवर आणि म्हटलं फिश घेऊन टाकू आणि मग जाऊ. विहान चल. विहान बघितलं नव्हतं तू? बघितलं नव्हतं ना फिश मार्केट कधी? हा, इथलं गंगेवरच. हे गंगेवरच आहे. हा राणी मासा खूप छान लागतो. हा खाल्लाय ना आपण, भारी लागतो. हा. तर इथे फिश मार्केट मधून एक मासा घेऊन झालाय कोंबडा भाजीसाठी. हा. फिश मार्केट हे सगळं बघू शकता पूर्ण. चला आम्ही गार्डन मध्ये. चला. आम्ही ए विहान फेक तिकडे मोकळ्या याच्यात फेक विहान. खूप जणांकडे आहे ना का? आता आम्ही महाजन गार्डन मध्ये आलो आणि विहानला विमान घेतलं. कधीची इच्छा होती त्याची घ्यायची, तर चला बघू. ए ओला काय इथं? चला बस त्याच्यावर. चल ये. ए यार, आणि आज एवढी गर्दी नाहीये, नाही त्या दिवशी खूपच गर्दी होती. पहिल्या दिवशी आम्ही आलो होतो तेव्हा. आज काहीच नाहीये. कियाराला असं झालं काय नाही खेळून काय काय नाही. चल ये पटकन कियारा, कियारा चल. काय खेळायचं कियाराला इथं? हे हे हा भीती वाटते ना तुला? चल मग मधून ये ना इथून, चल मग.
भीती वाटते. चला चल पटकन. ए वाव, आता काय खेळ? चल ये. हा चला चला, झोका तर खेळायचा का झोका? इथे बसायचं याच्यावर. चल ये आता. <laughs> काय काय झालं? फेका बरं. हा, मुलांना असं झालं कुठे खेळून कुठे नाही. आणि विहानला हा विमान घेतलाय. खूप कधीचा म्हणजे पहिले वैभवने 2-3 वर्षापूर्वी आणला होता वैभवने. 2-3 आणले, पण आता भेटतच नाही, कुठे भेटत नाही. तर हा भेटतो आपल्या महाजन गार्डनच्या बाहेर. ते पण लिमिटेड आहे, ज्याला भेटलं त्याला भेटेल. तर बघू शकता हा कलर घेतला, खूप छान वरती उडतात आणि मस्त आहे खेळण्यासाठी मुलांना. तर असं आज काहीच एवढी गर्दी नाही, नाही तर पहिल्या दिवशी आलो ना इतकी गर्दी होती बापरे. पण अशी गर्दी नसली की मुलांना खूप काय काय खेळता येतं. त्यांचं चाललंय खेळणं इकडं. ए हे बघ ना, हे पण आहे ना छान. हे काय एक्सरसाइज आहे का? चला खेळायचं. लागतं का? इथे सीसॉ इथे थांबा ना. हे विहान ये पटकन इथं. हे बस, ये ये रे इथे बस. हे बसा, एकदा हे एकदा ते करायचं. बसा. हा बस. हा <laughs> हळू. चला आता हे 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 हा, हे इथलं इथलं इथलं. हा चला, हे डिफरंट आहे जरा. थांब, तिला बसू दे. हा करा. <laughs> हा बसा, द्या बसा. हा चला. <laughs> सगळे राईड, सगळ्या राईड खेळून झाल्या. आता केरळला काय खेळायचं? हे बघ इथं छोटा भीम बघायचंय ना तुला? ते बघ तिथे छोटा भीम वगैरे सगळे.
मध्ये बघ.
ते बघ. चला. हा ए लकडी की काठी, काठी पे घोडा, घोडे ने दुम पे जो मारा. ए डॅडी आणि कियाराने सेम घातला का? हा विहान मीच वेगळं आहे का? विमान घेतलं तर कियारा पण मागते आणि मुलांना तेच आवडतं. दाखव विहान, टाक. ओ ओ. <laughs>
तिथे चांगले नसेल.